यानंतर नगरसेविका जाई मुरकर. यानंतर नगरसेविका सुमेधा अंधारे मॅडम. नगरसेवक लोकेश कांबळे. यानंतर गटनेते तथा नगरसेवक राधाकृष्ण नार्वेकर. यानंतर नगर सुशांत नाईक. यानंतर नगरसेविका प्रतीक्षा सावंत मॅडम. यानंतर गटनेत्या तथा नगरसेविका सुप्रिया नलावडे मॅडम. यानंतर नगरसेविका आर्या राणे. यानंतर नगरसेविका मेघा सावंत.
यानंतर नगरसेविका मनस्वी ठाणेकर. यानंतर मेघा नागर मॅडम. यानंतर राकेश राणे. नगरसेवक संजय कामतेकर. यानंतर नगरसेवक स्वप्नील राणे. यानंतर कणकवली नगरच्या मुख्य अधिकारी यांचं स्वागत माननीय नगराध्यक्ष करतील. याचप्रमाणे पत्रकार बंधूंमधून एकाने यायचं आहे प्रातिनिधिक स्वरूपात. सर्व पत्रकार यांच्या वतीने अध्यक्ष भगवान लोके. धन्यवाद.
नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया दिनांक 21/12/2025 रोजी पूर्ण झालेली आहे आणि निवडून आलेल्या नगरपंचायत अध्यक्ष व सर्व सदस्यांची निवड शासनाच्या राजपत्रामध्ये दिनांक 22/12/2025 रोजी घोषित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1965 कलम 51(2) प्रमाणे अध्यक्ष नगरपंचायत हे थेट निवडलेले आहे. तसेच कलम 51अ(1) अन्वये उपाध्यक्षपदाची निवडणूक घेणे आणि कलम 9(1)ब आणि 51ब प्रमाणे नगरपरिषद सदस्यांची नामनिर्देशन करण्याची नगरपरिषद सदस्यांची पहिली सभा दिनांक 22/12/25 पासून 25 दिवसाच्या आत बोलविणे आवश्यक आहे. यास अनुसरून आज दिनांक 13/1/2026 रोजी माननीय नगराध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली प्रथमच सभा कणकवली नगरपंचायत येथे आयोजित करण्यात आली आहे आणि सभेची सुरुवात माननीय नगराध्यक्षांनी करावी. सभेसोबत आजचा विषय आहे प्रथम उपाध्यक्षपदाची निवडीची कामकाजाला सुरुवात.
नमस्कार. सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगरसेविका यांचं या ठिकाणी अभिनंदन, स्वागत. खरं तर आज या ठिकाणी उपनगराध्यक्षाची निवडणूक या ठिकाणी होत आहे. उपनगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार या ठिकाणी त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. दोन्ही अर्ज त्या ठिकाणी वैध आहेत. श्री राकेश बळीराम राणे हे उपनगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी त्यांचा उमेदवारी अर्ज वैध झालेला आहे. दुसरे श्री सुशांत श्रीधर नाईक यांचा सुद्धा उपनगराध्यक्ष पदासाठी अर्ज वैध झालेला आहे. तर आता या ठिकाणी मतदान होईल. ते मतदान ज्यांचं मी नाव घेईन, ज्यांना त्याला मतदान करायचंय त्यांनी हात वर करून त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. म्हणून पहिला जो अर्ज आहे जो वैध झालेला उपनगराध्यक्षासाठी तो श्री राकेश बळीराम राणे यांचा आहे. तर राकेश बळीराम राणे यांना मतदान करण्यासाठी आपण जे जे नगरसेवक किंवा नगरसेविका त्या ठिकाणी यांच्या पाठीमागे आहात त्यांनी हात वर करून त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा द्यावा किंवा त्यांचं मत त्या ठिकाणी द्यावं. राकेश बळीराम राणे.
प्रत्येकाचं नाव लिहून घ्या आणि प्रोसिडिंग मध्ये करताय ना? एक
राकेश बळीराम राणे, प्रतीक्षा प्रशांत सावंत, स्वप्नील शशिकांत राणे, मेघा अजय गांगण, सुप्रिया सुमेध नलावडे, मेघा महेश सावंत, आर्या औदुंबर राणे, मनस्वी मिथुन ठाणेकर, संजय मधुकर कामते. टोटल 9.
श्री राकेश बळीराम राणे यांना 9 मतं त्या ठिकाणी मिळालेली आहेत. दुसरे उमेदवार सुशांत श्रीधर नाईक हे उपनगराध्यक्ष पदासाठी, ज्यांना ज्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आहे, हात वर करून.
श्रीयुत संदेश भास्कर पारकर, आई विठ्ठल मुळकर,
परत परत
श्रीयुत संदेश भास्कर पारकर.
एक मिनिट, एक सन्माननीय सीओ साहेब, आपल्या सभागृहाच्या नियमाप्रमाणे आपण नगराध्यक्षांचं जे मत आहे ते आम्हाला माहिती आहे, पण आपण ते जाहीर केलं नाही. पहिल्यांदा जाहीर करावं. ते कास्टिंगचं मत देणार आहात की नगराध्यक्षांचं मत होणार आहे, आपण ते पहिला फक्त जाहीर करा असं माझं म्हणणं. नियमानुसार तुम्ही ते जाहीर करायचं आहे,
माझ्या अधिकारात प्रशासन अधिकारी म्हणून प्रोसिडिंग कसं जाहीर प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितलं.
तर तसं तुम्ही जाहीर करा असं आमचं काय म्हणणं नाही.
नाही नाही मॅडम, आम्हाला ते पहिल्यांदा कळू दे सभागृहाला की नगराध्यक्ष जनतेने निवडून आलेले आहेत आणि आम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलेलो आहोत.
प्रोसिजरप्रमाणे. हा, म्हणजे सर्व नवीन नगरसेवक आहे.
तर नगराध्यक्षांना मत आले का 8 नंबर, 9 नंबरचं, हे अजून आम्हाला माहिती नाही.
हा, ते
सन्माननीय सदस्य,
तर ते तुम्ही आम्हाला मान्य माहिती करून द्या.
सन्माननीय सदस्य, बसा, मी उत्तर देतो.
नाही नाही, नवीन नगरसेवक आहे, त्यांना त्याचं माहिती असावं असं आपल्याला मत.
तर एकच मिनिट, काय झालं, नवीन जो GR आलेला आहे त्याच्यामध्ये जे आहे तो नियम आपल्याला.
If in the election and have second of casting vote, म्हणजे पहिला नगराध्यक्ष जो थेट जनतेतनं निवडून आला आहे तो पहिला नगरसेवक झालेला आहे आणि म्हणून नगरसेवक म्हणून मी हात वर केला. त्यामुळे समसमान मतं या सभागृहामध्ये दोन्ही उपनगराध्यक्षांना झाले. म्हणजे राकेश राणेंना पण 9 मतं मिळाली आणि सुशांत नाईकना पण 9 मतं मिळाली. आणि याच कायद्यानुसार मला निर्णायक मताचा अधिकार असल्यामुळे निर्णायक जे मत आहे ते मत मी सुशांत नाईक यांच्या बाजूने देतो. त्यामुळे सभागृहामध्ये 10 विरुद्ध 9 असा त्या ठिकाणी ठराव पारित झालेला आणि उपनगराध्यक्ष म्हणून सुशांत नाईक हे त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. Thank you. सभा संपली.
दोन्हीचं अनाऊन्स केलेलं
ते काय आलं सभा
सुशांत श्रीधर नाईक यांना पडलेली मते: संदेश पारकर, जाई मुरकर, सुमेधा अंधारी, मुकेश कांबळे, दीपिका जाधव, जयेश धुमाळे, राधाकृष्ण नार्वेकर, संकेत नाईक, सुशांत श्रीधर नाईक आणि एक कास्टिंग निर्णायक आहे संदेश भास्कर खारकर. असे एकूण 10 मत.
संख्या
हा,
दुसरं पण सांग, दुसरं सांगितलं ना, शक्तीसाठी सरकारी याच्यामध्ये फक्त शक्ती.
ते सांगितलं त्यांनी, कास्टिंगचं पण सांगितलं.
मनोज, राकेश राणेंना पडलेली मतं ती सांग, जशी सुशांत.
राकेश बळीराम राणे यांना पडलेली मते 9 आणि सुशांत श्रीधर नाईक यांना पडलेली मते 10.
आता तुम्ही पहिल्यांदा सभागृहात आले, मी माझ्या वतीनं सगळ्यांना कॉकटेल सांगितलं, कॉकटेल घ्या आणि पुढची सभा लवकरच आपण जाहीर करू.
तुमचा कॉकटेलच आहे.
हा, सगळ्यांचं अभिनंदन, पुन्हा एकदा स्वागत. आणि काय जे काम असेल नगरपालिकेचं तरी तुम्ही या, सगळं तुमचं केलं या सगळ्यांना चला या फोटो घ्या, सगळ्यांनी उभे राहून
आज संक्रांतीचा दिवस असल्यामुळे आम्हाला घरचं पण सगळं आहे.
2 मिनिटं फोटो घेऊया नगरपालिका.